ज्योतिबा खराटे यांच्या अध्यक्षतेखाली हुसेन शेख यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव गटात नागरिकांनी भव्य पक्ष प्रवेश केला नमस्कार आपण बघतात महाराष्ट्रातील नंबर वन न्यूज चॅनल महाराष्ट्र पोलिसनी चोवीस ज्योतिबा खराटे यांच्या अध्यक्षतेखाली हुसेन शेख यांच्या नेतृत्वात सारखनी येथील युवकांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटात भव्य पक्ष प्रवेश केला सारखनी येथील युवकांचे नेतृत्वस्थान मानले जाणारे हुसेन शेख यांनी युवकांना संबोधित करते वेळेस थे त्यांच्यावर विश्वास ठेवून युवकांनी केलेल्या पक्षप्रवेशाबद्दल युवकांचे आभार व्यक्त करून पुढील कामे गतीने करण्यात येईल असे आश्वासन दिले जो हमला और आभा एक जय जी जी आपका और सभी मेहमान को जो यहाँ पर आए उनका भी मुझे शुक्रिया अदा करता हूँ देखो इस उद्देश्य आप दादा को बुलाए और अपना उद्देश्य यह है कि अपना किसी भी से अपन ये पक्ष सिखाए और किसी की जरूरत नहीं है और दादा का काम

मजबूत हो जाएगा क्या तुम सब साथ है दादा का हाथ बढ़ाने में हम और दिल से कह रहे हैं हम दादा को खाने कहीं और देखना चाहे कहीं और देखना चाह रहे दादा का काम ये दादा का आगे बढ़ने वाला काम करिए दादा सब लोग महाराष्ट्र पोलीस निफ्ट चोवीस साठी किनवट प्रतिनिधी गजानन पवार अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस निफ्ट चोवीस या न्यूज चॅनेलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद